नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 28 एप्रिल 2025. महाराष्ट्रात हळदीचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कालच्या प्रमाणात स्थिर आहेत, तर काही बाजार समितीमध्ये थोडेफार बदल पाहायला मिळालेले आहेत. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे हळदीला 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 13,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,250 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे हळदीला 7600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,975 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे हळदीला 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,660 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 153 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1267 क्विंटलची. वसमतला कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,675 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,750 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 245 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,600 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 15,189 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,100 रुपये.